देवाचं भोजन झाल्यानंतर जर देवाने श्रीरामाने म्हटलं की भोजन कर, तर तू भोजन करायचं. बघा, लक्ष्मणाची आई आमच्या भारताची सुंदरता, वैचारिक सुंदरता आमच्या भारताची. बारकाईने वचन मागितलं की मी तुझी आठवण करेल, मी माझ्या मुलाला लक्ष्मणाला विसरू शकणार नाही, पण लक्ष्मणा तू वचन दे, तू मला माझी आठवण करायची नाही, माझं स्मरण करायचं नाही. लक्ष्मण म्हणतात, आई पहिलं वचन ठीक आहे, पण असा कोण मुलगा आहे या विश्वात जो आईला विसरू शकतो, आईची आठवण येणार नाही? पण म्हणे नाही करायची तू माझी. पण आई कशासाठी, का आठवण करू नको तुझी? तेव्हा आई सुमित्रा म्हणते, बेटा मी तुझं स्मरण करेल तर तुझ्या माध्यमातून मला श्रीराम आठवतील, आणि तू जर माझं रामांच्या सोबत असून माझं स्मरण केलं तर तुला माझी म्हणजे अयोध्येची आठवण येईल. मग रामांच्या सोबत असून फायदा काय? तनाने मनाने सुद्धा रामांच्या सोबत राहा, नाही तर तनाने सेवा करशील आणि मन अयोध्येत माझ्याजवळ ठेवशील, ही सेवा नसते बेटा. कौशल्याच्या रामासाठी माता सुमित्रा आपल्या मुलाला हा उपदेश करते. हा आमच्या भारताचा इतिहास आणि वैचारिक सुंदरता आहे. आणि त्या ठिकाणी लक्ष्मण निराहारी आहेत, ब्रह्मचर्य व्रताचं त्यांनी त्या ठिकाणी पालन केलेलं आहे. आणि लक्ष्मणजीच्या हातून त्या ठिकाणी इंद्रजिताचा पुढे वध होतो. इंद्रजीत त्या ठिकाणी मरण पावतो. त्यावेळी रावणाला खूप वाईट वाटतं, कारण हा रावणाचा आवडता मुलगा आहे. राव त्या इंद्रजिताचा मेघनादाचा वध झाला, रावण सहन करू शकला नाही. पुढे कुंभकर्णाचाही वध झाला आहे. कुंभकर्णाला जागृत केलं आणि कुंभकर्णाला जागृत करून तो सहा महिने झोपायचा, सहा महिने जागायचा कुंभकर्ण. मी जर तुम्हाला प्रश्न विचारला, आपण किती महिने जागतो आणि झोपतो? वर्षाचे दिवस, वर्षाचे महिने बारा, वर्षाचे महिने बारा. आपण किती महिने झोपतो आणि किती महिने जागतो? हम्म? किती महिने जागतो आपण?
वर्षाचे दिवस, वर्षाचे महिने बारा. बारा महिन्यात आपण किती महिने जागतो आणि झोपतो? सहा महिने जागतो आणि सहा महिने झोपतो. सहा महिन्याच्या रात्री आणि सहा महिन्याचे दिवस, बारा महिने. आणि कुंभकर्णाची काय ओळख होती? तो सहा महिने झोपायचा आणि सहा महिने जागायचा. म्हणजे आपण कोण? हम्म हीच ओळख आहे ना कुंभकर्णाची. पण आपण कुंभकर्णासारखे नाहीत, कारण कुंभकर्ण फक्त झोपायचा, जागायचा, खायचा, झोपायचा, एवढंच. पण आपल्यासारखं तो राम राम म्हणायला पंचेचाळीस डिग्री तापमानात कथेत जाऊन बसत. तुम्ही इथे आल्याने कुंभकर्ण बनण्यापासून वाचलात, नाही तर कुंभकर्ण आणि आपल्यात काही फरक नाही. म्हणून कुंभकर्ण तसा भगवत भक्तच होता. रावणाला तो समजवतो, दादा कशासाठी युद्ध सुरू आहे? म्हणे मी सीता पळवून आणली आहे. म्हणे मग रावण दादा असं करणार, सीता परत दे, युद्ध संपून जाईल, मला झोपू दे. त्याला तरी बुद्धी होती. तो वध लक्ष्मणाने केला, कारण की काटा काट्यानेच काढावा लागतो, कपट कपट नीतीनेच संपवता येतं. आणि जे कपट धर्मरक्षणासाठी, अधर्माच्या विनाशासाठी केलं जातं, ते कपट कपट मानलं जात नाही, ती सेवा मानली जाते, तो धर्म मानला जातो. आणि म्हणून इंद्रजिताचा त्या ठिकाणी वध झाला. <clears throat> पुढे प्रतिज्ञापूर्वक लक्ष्मण त्या ठिकाणी जाऊन वध करतात. भयानक असं त्या दोघांचं युद्ध झालं आहे. पुढे या ठिकाणी जे युद्ध सुरू आहे त्याचं वर्णन करताना गोस्वामी वर्णन करतात, सूर ब्रह्मादि सिद्ध मुनी नाना देखत र देखत रण नभ चढे भीम विमाना, हमहू उमा रहे तेही संगा देखत रामचरित रणरंगा. सगळी देवी देवता येऊन ते सगळं युद्ध बघताय आणि ज्याला जे त्या युद्धात मदत करता आली ते सर्व श्रीरामांना त्या ठिकाणी मदत करीत आहेत. आणि मग एक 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 राक्षसाचा वध त्या ठिकाणी झाला आहे. <clears throat> मग राहिला फक्त रावण. तत्पूर्वी अहिमही रावणाची चर्चा येते. अहिमही रावणाचा भगवंतांनी त्या ठिकाणी यथायोग्य समाचार घेतला आहे, जे पाताळात श्रीरामांना घेऊन गेले आणि त्या त्यांचा वध करण्यासाठी ज्यावेळी भगवान हनुमंतांनी पंचमुखी अवतार धारण केला, पंचमुखी हनुमानजी अवतार. एकाच वेळेला चारही दिशेचे दिवे विझवायचे होते म्हणून पंचमुखी अवतार भगवंतानी धारण केला. अहिमही रावणाचा त्या ठिकाणी वध हनुमानजी करतात. रावण युद्धाला येतो, पण रावणाचा रथ मोडला, धनुष्यबाण मोडला, रावणाला अपमानित मूर्छित केलं आणि मग रावण मूर्छित झालेला बघून रावणाच्या सारथ्याने रावणाचा रथ वळवला लंकेकडे परत युद्धभूमीवरून. रावण जेव्हा जागृत झाला तेव्हा रावण म्हणतो, मी इथे कसा, मला त्या रामाने वध का नाही केला? राम समजत होते की ह्याचा अपमान करणं मृत्यूपेक्षा मोठी शिक्षा आहे, हा अभिमानी घमंडी आहे, म्हणून याला मृत्यूपेक्षा मोठी शिक्षा काय, याचा अपमान करणं. की मी युद्धाला गेलो, युद्ध न करता परत यावं लागलं मूर्छित होऊन, हा याचा मरणापेक्षा मोठा दंड आहे. आणि रामांनी तो दंड दिला. देव असंच करत असतो. एखादा अभिमानी घमंडी कोणी असला ना, त्या त्या घमंडी माणसाला अशाच पद्धतीने शिक्षा परमात्मा देत असतो. आणि मग त्या व्यक्तीला त्याच्या घमंडपणामुळे, अभिमानामुळेच रडायची वेळ येते. देव ती वेळ आणतो. देव बरोबर सगळी घटना लिहून ठेवतो. देव बरोबर सगळ्यांना शांत करतो. जो गर्व आहे ना, परमात्मा बरोबर त्या व्यक्तीला त्या पद्धतीची समज देत असतो आणि परिस्थिती निर्माण करतो. देव सर्वांना शांत करीत असतो. आपण कितीतरी चरित्र बघितले, तसे घमंडी घमंडी लोकांची चरित्र आपण बघितली आहे की ते बरोबर जमिनीवर येतात, देव बरोबर आणतो. नियती प्रकृती कुणालाही सोडत नाही, वठणीवर आणते. कोरोनात बघितलं ना आपण, आणलं ना कित्येकांना जमिनीवर, परिस्थिती जमिनीवर घेऊन येते, जमिनीवर घेऊन आली आहे. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी रावणाचा अपमान भगवंतानी आधी केला आणि नंतर <clears throat> Ravan जेव्हा पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी युद्ध करायला येतो, गोस्वामीजी सुंदर त्या प्रसंगाचं वर्णन करतात. स्वर कलावती. तीस तीर रघु वीर पबारे, तीस तीर रघु वीर पबारे, भुजनि समेत शीस मही पारे, जनि समेत शीस महिपाले. सायक एक नाभी सरसोषा, सायक एक नाभी परसोषा, अपर लगे भुज शिर करी रोषा, अपर लगे भुज शिर करी रोषा. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
एकतीस बाण भगवंतानी त्या रावणाला मारलेत. आणि गोस्वामी वर्णन करतात, गोस्वामीजी, की दहा बाणांच्या माध्यमातून त्याची दहा मस्तक उडवली, कारण त्याला दशमुखी होता ना. आता दशमुखी म्हणजे काय, त्याला अशी दहा मुख होती असं नाही. दशमुखी म्हणजे बोलायचं एक आणि करायचं दोन. जिसके कथनी और करणी में अंतर है, भेद है, वो रावण. जो बोलतोय एक, करतोय दुसरं, करतोय एक. आणि जो इथे काय, इथे काय, तिथे काय, दहा ठिकाणी दहा वेगवेगळं वचन देत असतो, बोलत असतो दहा ठिकाणी वेगळं. ऐकिनी अशी प्रकृ प्रवृत्ती समाजात. हं? आपल्यासमोर गोड बोलतील आणि आपल्याला बाजूला होऊ दे. एखाद व्यक्ती कोणी तुमच्याकडे निंदा कुणाची करत असेल ना, तसं निंदा करणं पाप आणि ऐकणं पाप आहे. जर कोणी तुमच्या जवळ कोणाची निंदा असेल तर समजावं ही व्यक्ती कुणाची निंदा तुमच्याजवळ करते आहे, म्हणजे तुमची निंदा ही व्यक्ती कुणाजवळ करत असणारच, कारण त्या व्यक्तीचा तो स्वभाव आहे. आणि एखादा निंदा करतोय ना आपण ऐकणं म्हणजे त्याला पोसणं, ऐकणं पण पाप आहे. म्हणून सतपंथाच्या शिक्षापत्रीमध्ये शंभर नियमात वचन दिलंय, कोई केनी नव करशो निंदा, जै गोरगत कहो हे जंदा. की जे गोरगत आहे, जे सत्संगी आहे, जे रामाला हनुमानाला पंच मानणारे आहे, ते गोरगत, तिथे जा, तिथे तुम्हाला देवाची अनुभूती होईल. कोणाची निंदा करू नका, त्यांच्याजवळ बसू नका.
दहा मस्तक त्याला होती, दहा बाण सोडलेत आणि वीस बाणांच्या माध्यमातून त्याचे वीस हात कापलेत आणि एक बाण सोडला एकतीसावा, त्यातून नाभीत जो अमृत कुंभ होता तो अमृत कुंभ बाहेर काढला. आणि मग तेव्हा कुठे त्या ठिकाणी रावणाचा वध केला. मस्तक कापलं गेलं, हात कापले गेले, तरी त्याचं जे धड होतं ना ते धड अजून अहंकारात ताठच होतं. दोरी जल जाती है, ती दोरी जळते पण तो पीड तिचा, ते दोरी जळून खाक होते पण तिचा जो पीड पीड असतो तो तो निघतो का? ती जळते पण तो पीड नाही सोडत. तसं रावणाचं आहे, हात गेले, धड गेलं, तरी अजून ताठर आहेच, अजून अभिमानी. आणि मग देव बाण सोडून त्याच्या धडाचे दोन तुकडे करतात. रावणाचा त्या ठिकाणी वध झाला आणि त्या ठिकाणी सगळीकडे गर्जना व्हायला लागली. गरजेऊ मरत घोर रव भारी, गरजेऊ घोर अति भारी, कहा राम रन हतो पचारी, राम रन हतो पचारी.
कहा
गर्जना व्हायला लागली. गरजे उस मरत घोर रव भारी. रावणाचा वध झाला आणि सगळीकडे गर्जना व्हायला लागली. <clears throat> सगळ्यांनी रामांचा जय जयकार केला समजताच बरोबर. आणि तिथे रावणही उच्चारू लागला, राम कुठे आहे, राम कुठे आहे. ते सर्व आश्चर्य करायला लागले. रामाचा जयघोष करताना रावण सुद्धा म्हणतोय राम कुठे आहे, राम कुठे आहे. म्हणजे मरताना निदान राम तरी त्या मुखात आवाज रावणाच्या येत होता. म्हणजे ज्यांच्या अंतिम समय मुखात राम नाम येत नाही त्यांच्यापेक्षा रावण परवडला. कदाचित गोस्वामीजी हे चिंतन आपल्यासमोर मांडत आहे की त्याच्या मुखात तरी. आणि तशी कथेत वर्णन आहे, चरित्र आहे रावणाचं, की रावणाची श्रद्धा श्री रामांवर होती पण अहंकार नडला, म्हणून राम कळले नाही. तर अशा पद्धतीने रावणाचा त्या ठिकाणी वध झाला आहे, भगवंताचा जय जयकार झाला. बिभीषणाला वाईट वाटलं, मंदोदरी त्या ठिकाणी विलाप करते आहे.
श्री रामांनी रावणाचा अंत्यसंस्कार करायची त्या ठिकाणी आज्ञा दिली. अंत्यसंस्कार त्या ठिकाणी झाला. कृपादृष्टी प्रभुताही बिलोका, करहु क्रिया परिहरी सब लोक शोका. भगवंतांनी त्या ठिकाणी अंत्यसंस्कार रावणाचे त्या ठिकाणी करायची आज्ञा केली. लक्ष्मणाला सांगून बिभीषणाचा त्या ठिकाणी राज्याभिषेक केला. सीताजी मैयाला सांगितलं, नि-, निर्देश दिला सेवकांना की जा सीतेला घेऊन या, आणि येताना पालखीत नाही पायी सीता मैयाला घेऊन यायचं, कारण की हे कासावीस झालेले आहे वानर, उन-, ज्या सीतेसाठी युद्ध केलं, जीवाचं आपण रान केलंय, त्या सीतेच्या दर्शनासाठी यांना अभिलाषा आहे. दर्शन व्हावं म्हणून सीतेला पायी घेऊन या. आणि सीतेला त्या ठिकाणी घेऊन आलेत. सर्व वानर सेनेने दर्शन घेतलं. मग भगवंत सीतामय्याला आले आहेत सीतामय्याला घेऊन. तेव्हाच सीतामय्याला आज्ञा करतात, अग्निनारायणाला आवाहन करतात, कारण की ना परमेश्वराला माहीत होती, म्हणून अग्निनारायणाला सांगितलं सीतामय्याचा तू स्वीकार कर आणि सीतामय्याचं जे मूळ स्वरूप आहे ते तुझ्याकडे ठेव. आणि आता अग्निपरीक्षा देऊन सीतामय्याचं जे मूळ स्वरूप आहे ते मूळ स्वरूप परत प्रगट झालं. याचं प्रमाण असं आहे की जर सीतामय्याचं जे मूळ स्वरूप आहे, सीतामय्याचं पतिव्रता धर्माचं जे पालन आहे, जे तप आहे, किंवा लहानपणी आपण कथा ऐकली सीता स्वयंवराच्या वेळी की ते धनुष्य कोणी उचलू शकले नाहीत मोठे राजे, तर धनुष्य सीतामय्या असा उचलायची, एवढी ताकद सीतामय्याची होती. मग रावण कसा हरण करू शकला असता, स्पर्श तरी करू शकला असता का? म्हणून ह्या सीतामय्या ही मायावी होती म्हणून तो स्पर्श करून पळवून घेऊन जाऊ शकला, पण जे मूळ स्वरूप आहे सीतामय्याचं ते तो हरण करू शकला नसता. सीतामय्याला फक्त धक्का मारायची गरज होती. मूळ स्वरूप इथे मी स्पष्ट यासाठी केलं की बऱ्याच वेळेला भगवंताने जेव्हा सांगितलं श्री सीतामय्याला की अग्निपरीक्षा दे, तर श्री रामावर बोट उचलली जातात की सीतामय्याला प्रमाण मागतात काय देव? असं जे अधर्मी आहे, जे कधीच रामायण वाचत नाहीत, ऐकत नाहीत, पण सनातन धर्माची बदनामी करावी, बोट ठेवावी, चुकी पुढच्या पिढीला चुकीचा संदेश देता यावा म्हणून श्रीरामांच्या चरित्रावर बोट ठेवायचा प्रयत्न करतात. पण चरित्र असं आहे, की श्रीरामांनी जे मूळ स्वरूप आहे, म्हणजे श्रीरामांनी सीतेची परीक्षा नाही घेतली, सीतेची सीतेची सुर सीतेला सुरक्षित माझ्या देवाने करून ठेवली आहे की माझ्या सीतेला कोणी स्पर्श करता कामा नये, माझ्या सीतेला दुःख होता कामा नये, म्हणून देवाने सुरक्षित करून ठेवली आहे. पतीच्या धर्माचं पालन माझ्या रामाने केलंय आणि माझ्या रामा इतका विश्वास सीतामय्यावर कुणाचा असू शकतो? म्हणून या देशात, या भारत देशात प्रेमाचं पत तर ती आमची नादानी अज्ञानता आहे. म्हणून सीतामय्या जे मूळ स्वरूप अग्निनारायणाकडे होतं ते मूळ स्वरूप त्या ठिकाणी प्रगट झालं. आणि मग भगवान राज्याभिषेक बिभीषणाचा करून म्हणतात की आता आपल्याला परत गेलं पाहिजे. इंद्र येऊन म्हणतो माझ्यासाठी काही सेवा. तेव्हा देव म्हणतात माझे जे वानर सैन्य कपी जे मरण पावले ना त्यांना परत जिवंत कर. आणि संपूर्ण वानर जे मरण पावले युद्धात त्यांना जीवनदान भगवान देतात. याचा अर्थ आपल्याला काही करायचं झालं ना तर धर्मकार्य, देवाचं कार्य करावं, उद्धार होतो. म्हणून मरण प्रत्येकाला येतं, पण मरण आपलं धर्मासाठी, देशा समाजासाठी असलं पाहिजे. त्याला बलिदान असं म्हटलं जातं. ते जीवन सत्कारणी लागत असतं. एक फूल ते पण आहे जे फूल देवाच्या चरणाशी वाहिलं जातं. एक फूल ते पण आहे जे प्रेताच्या मस्तकावर वाहिलं जातं. पण आपल्याला ते फूल बनलं पाहिजे जे देवाच्या चरणी वाहिलं जातं. म्हणून स संपूर्ण वानर सेनेला त्या ठिकाणी जे मरण पावले त्यांना जीवनदान त्या ठिकाणी भगवंतांनी दिलं. सुधा बरसी कपी भालू जी आये, हरसी उठे सब प्रभु पाही आये. सुधा वृष्टी भये दुहु दल ऊपर, जिये भालू कपी नहीं रजनीचर. सर्वांना त्या ठिकाणी जीवित केलं, जिवंत केलं. देवा देवादिकांनी त्या ठिकाणी श्रीरामांच्यावर पुष्पवृष्टी केली. भगवंतांनी विमान तयार करायला सांगितलं आणि विमानात जात असताना भगवान महादेव तिथे पोहोचतात आणि भगवान शंकरसुद्धा त्या ठिकाणी भगवंताची स्तुती करतात आणि भगवंताला प्रार्थना करतात, नाथ जबही कोसलपुरी होही तिलक तुम्हार, कृपा सिंधुमय आऊब देखन चरित उदार. देवा स्तुती केली आणि महादेव म्हणतात आता देवा आणि तुमचा राज्याभिषेक होणार ना, तर तेव्हा मला पण यायचं आहे. तुम्ही आमंत्रण नाही दिलं ना तरी मी येईन असं महादेव म्हणतात. तुमचा तिलक करताना, राज्याभिषेक करताना मी तिथे येईन असं महादेव समोरून म्हणतात. आणि गोस्वामीजी चिंतन मांडतात. तुलसीदासजी इथे चिंतन मांडतात की जसं महादेव म्हणतात चांगलं शुभ कार्य राज्याभिषेक होतो आहे ना, धर्माची स्थापना होते, राम राज्याची स्थापना होते आहे ना, श्री रामा तू नाही बोलवलं मी अयोध्येत येणार. गोस्वामीजी चिंतन मांडतात की असं ज्या ज्या ठिकाणी राम राज्य आहे, ज्या ज्या ठिकाणी राम कार्य आहे, धर्म कार्य, समाज कार्य, देश कार्य आहे ना, तिथे निमंत्रणाची वाट बघू नये, तिथे समोर होऊन जावं. ज्या ठिकाणी अशी कथा सुरू आहे, ज्या ठिकाणी धर्म कार्य आहे, राष्ट्रकार्य आहे, तिथे निमंत्रणाची वाट बघू नये, मान सन्मानाची अपेक्षा करू नये. मला बोलवलं नाही मी जाणार नाही, आग्रह करू नये. आम्ही समोरून जावं. शंकर समोरून म्हणतायत मी येईन. पण दुर्भाग्य असं आहे, अशी कार्यक्रम असली ना धर्माची की होर्डिंग छापावे लागतात, बॅनर छापावे लागतात, पोस्टर छापावे लागतात, व्हॉट्सअप छापावं लागतं, व्हिडिओ बनवावे लागतात, या जाहीर आमंत्रण, रिक्षा फिरवावी लागते, जाहीर आमंत्रण, जाहीर आमंत्रण, किती प्रसिद्धी प्र पत्रकं छापवून करावी लागतात. तेव्हा तरी मग तेव्हा आम्ही म्हणतो आमंत्रण आलंय मग विचार करू. अशा कार्यक्रमाच्या आमंत्रणाची वाट आम्ही बघतो. आणि गावात वाड्यात एखादं भांडण सुरू झालं तर आपण कुठेतरी प्रवासात तीर्थयात्रेला चाललो आणि रस्त्यात भांडण ऐकायला मिळालं, थांबतो की नाही आपण? आपण जिथे चांगलं आहे तिथे आमंत्रणाची वाट बघतो आणि जिथे भांडण आहे, जिथे चुकीचं होत आहे तिथे आमंत्रण नसलं तरी जाऊन पुढे उभे राहतात. एके ठिकाणी असंच काही गर्दी जमलेली दिसली आणि सगळी लोकांनी गर्दी केली, ॲक्सिडेंट झालाय, ॲक्सिडेंट झालाय. एक व्यक्ती आला, त्याला बघायचं होतं ॲक्सिडेंट काय झालाय, तर तो बाजू व्हा, बाजू व्हा, कोण कशाला बाजूला होईल, कारण भांडणाच्या ठिकाणी सगळ्यांना जागा पुढे लागते, कोणी बाजूला व्हायला तयार नाही. हा म्हणतो अरे बाजू व्हा, ज्याचा ॲक्सिडेंट झाला तो माझा बाप आहे. आणि मग रस्ता मोकळा झाला, सगळे बाजूला झालेत. हा येऊन बघतो ॲक्सिडेंट झालाय, बघितलं तर गाढवाचा ॲक्सिडेंट होता. आम्हाला नको तिथे आम्ही जाणार, नको ते बघायची इच्छा, नको तिथे पुढे जायची इच्छा, आमंत्रण निमंत्रण नसताना भांडण. आपल्या गल्लीत भांडण सुरू झालं की पटकन हातची कामं टाकून आम्ही भांडण ऐकायला जातो. भांडणाचा विषय काय, कोण भांडतंय आणि त्यात कोण जास्तीत जास्त शिव्या एकमेकाला देत आहे. आणि थोडं शांत झालं का मग आपण म्हणतो चला आता घरी, पण मागे बरूनच बसतो, परत सुरू झालं का.
आम्हाला त्यात आनंद येतो. शंकर म्हणतात, मला निमंत्रणची बिभीषणाला आदेश दिला, बिभीषणा, जे चुकीच्या पद्धतीने रावणाने धन एकत्रित केलं आहे ते धन तू उपयोगात आणू नकोस, ते काढून टाक आणि सचोटीने मेहनतीने कमवून तो राज्यकारभार चालव, असा संदेश दिला. एक कल्पापर्यंत तू राज्य कर आणि नामस्मरण करत धर्मकार्य करत तू तुझं जीवन व्यतीत. मन महु विप्रचरण सिरुनायो, उत्तर दिशीही विमान चलायो. उत्तर दिशेच्याकडे विमान उडवायला सुरुवात करतात. चलत विमान कोलाहल होई, जय रघुबीर कहही सबु कोई. श्रीराम श्रीराम जय श्रीराम, सिया रामचंद्र की जय. माता सीता, भैया लक्ष्मण, श्रीराम आणि हनुमानजींना सोबत घेऊन विमान त्या ठिकाणी निघालं. आणि मग तिथून उत्तर दिशेच्याकडे जात असताना दंडकारण्यात अगस्त्य अधिक मुनींच्या आश्रमात जाऊन प्रणाम केला. जाताना आशीर्वाद घेतले. काम झाल्यानंतरही आता आशीर्वाद त्या ठिकाणी भगवंत घेत आहेत. तिथून चित्रकूट यमुनाजीचं त्या ठिकाणी दर्शन करून पुढे गंगाजींचं दर्शन घेऊन प्रयागमध्ये त्रिवेणी तीर्थावर स्नान केलं. आता या त्रिवेणी स्नानाचा लाभ आपल्यालाही येत्या जानेवारी महिन्यात त्रिवेणी संगमाचं स्नान प्रयागराजला आपल्याला सर्वांना होणार आहे. कारण प्रयागराजचा पूर्ण कुंभमेळा आता येत्या पंचवीस जानेवारी महिन्यामध्ये पूर्ण कुंभमेळा त्या ठिकाणी आहे. आणि तिथे सुद्धा प्रयागराज या ठिकाणी आपल्या श्री रामकथेचं आपल्या शिबिरात आयोजन पण होणार आहे जानेवारी महिन्यात कुंभमेळ्यात. त्याचंही आताच तुम्हाला सर्वांना आमंत्रण आहे, तुम्ही त्या कथेचा लाभ घ्यायला त्या ठिकाणी येऊ शकता. निवास भोजनाची व्यवस्था तिथे राहील, येण्या जाण्याची व्यवस्था तुम्ही करायची आहे. तर प्रयाग तीर्थक्षेत्री जाऊन त्या ठिकाणी त्रिवेणी संगमावर भगवंत स्नान करतात. हनुमानजीला सांगितलं की तुम्ही आता ब्राह्मण वेश घेऊन तुम्ही अयोध्येला जा आणि भरताला निरोप द्या, कारण की भरत त्या ठिकाणी वाट बघत असेल आणि थोडाही उशीर आपल्याला जायला झाला ना तो अग्निप्रवेश करेल. आणि म्हणून श्रीराम म्हणतात, <clears throat> प्रभू हनुमंत ही कह बुझाई, धरी बटू रूप अवधपूर जाई, भरत ही कुशल हमारी सुनाये हु, समाचार लय तुम चली आये हु. तुम्ही समाचार द्या भरताला की श्रीराम आता येतच आहेत, असा निरोप देऊन तुम्ही परत या. आणि हनुमानजी अयोध्येकडे गेलेत. भगवान श्रीरामांनी भरद्वाज मुनींच्या आश्रमात जाऊन दर्शन घेतलं. राजा निषादला परत भेटलेत, त्यांना धन्यवाद दिलेत. अशा पद्धतीने या ठिकाणी लंकाकांड समाप्त होतं आणि उत्तरकांड सुरू सुरुवात होते. उत्तरकांडात गोस्वामीजी वर्णन करतात, अयोध्येत भरत विचार करत आहेत की आज वनवासाचा अंतिम दिवस आहे आणि तरी मनात आला, मनातल्या मनात विचार करतोय की मला देव विसरले तर नाही ना, देवाला माझा विसर तर नाही ना पडला. राजा भरत असे विचार करत होते. मनाला भरताच्या वाईट वाटत होतं की यायला देव उशीर का म्हणून करत आहे. मन विषण्ण झालं आहे, मनात शोक आहे, मनात चिंता आहे. <clears throat> या परिसराचे लोकप्रिय आमदार चंद्रकांत भाऊ इथे उपस्थित आहे. मी भाऊंचंही स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. तसं तर धन्यवाद द्यायचं कारण नाही, तुमच्या क्षेत्रात आम्ही इथे आलो आहे आणि मी धन्य.